नमस्कार, मी उमेश घोंगडे. बखरच्या या लाईव्ह गप्पांमध्ये आपलं आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आज पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या तब्बल तीन वेळा, सलग तीन वेळा आमदार राहिलेल्या माधुरीताई मिसाळ आहेत. एकूण पर्वती मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षातलं काम किंवा गेल्या पाच वर्षात त्यांनी केलेलं काम आणि केवळ मतदारसंघ नव्हे तर एकूण पुणे शहर म्हणून त्यांचं जे काही योगदान आहे त्याच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. केवळ येत्या निवडणुका आहेत म्हणून आपण या गप्पा करतोय असं नाही, तर एकूणच शहराचा विकास, एकूण मतदारसंघातलं काम या अंगण आपण ताई बोलणार आहोत. पर्वती मतदारसंघ म्हटलं की आपल्या समोर राहतो तो मल्टी मॉडल हब जो आता डेव्हलप होतोय. नुकतीच सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट अशी मेट्रो सुरू पण झालेली आहे आणि तिथं त्या स्टेशनला जो मेट्रोचा हब मोठा झालेला आहे तो होण्यामध्ये आणि तो या पद्धतीचा होण्यामध्ये ताईंचा सर्वाधिक वाटा आहे. सुरुवातीपासून या पद्धतीचं काम व्हावं म्हणून त्यांनी खूप त्याचा फॉलोअप केला होता. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की आता पंतप्रधान मोदींच्या हस्ते मेट्रो स्टेशनचं उद्घाटन झालं, त्या मार्गाचं उद्घाटन झालं, पण त्याच वेळी स्वारगेट ते कात्रज या भुयारी मार्गाचं भूमिपूजन सुद्धा झालंय आणि तो मार्ग झाला पाहिजे, तो लवकर सुरू झाला पाहिजे, त्याचं भूमिपूजन लवकर झालं पाहिजे, यासाठी सुद्धा ताईंनी प्रचंड असा फॉलोअप घेतला होता. मला असं वाटतं की पहिला प्रश्न माझा असेल तो एकूणच हा मल्टीमॉडल हब आणि मेट्रोचं जे भूमिपूजन झालंय त्याच्या संदर्भातली आपण प्रेक्षकांना माहिती दिली तर बरं होईल.
धन्यवाद उमेशजी, धन्यवाद BAKHARLive, तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खरंच धन्यवाद. तुमचा पहिलाच प्रश्न म्हणजे मला खरंच खूप आवडला, कारण त्या मार्गासाठी जे आपण आता स्वारगेट कात्रज मार्गाचं भूमिपूजन केलं त्या मार्गासाठी ऐन वेळेस खूप जण सांगतात मी केलं वगैरे वगैरे, पण तो मार्ग तुम्हाला माहिती नसावं की तो फेज वन जेव्हा डिक्लेअर झाली की पुणे शहराचे मेट्रो मार्ग जेव्हा प्रस्तावित मेट्रो मार्ग केले त्यावेळेस हा मार्गच त्याच्यामध्ये नव्हता.
हो, नव्हतं, बरोबर,
आणि मग आपण एक्सटेन्शन म्हणून या मार्गाची मागणी केली की हा खूप फुटबॉल आहे आणि आपल्याला हा मार्ग झाला पाहिजे, आणि त्या पद्धतीने आपण तो प्रस्ताव दाखल केला. महानगरपालिका, पण केंद्राचं असं होतं की केंद्राचं कॉन्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये ज्या प्रस्तावित मार्गाला मिळेल तेवढं देणार नाही असं केंद्राचं आम्हाला नंतरचा एक्सटेन्शन होता.
कारण तो नंतरचा एक्सटेंडेड आहे, एक्सटेंडेड असल्यामुळे.
त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही फेज टू मध्ये घ्या, जसं आपण खडकवासला आत्ता फेज टू मध्ये घेतली त्याप्रमाणे, पण त्याच्यामध्ये तेवढा वेळ नव्हता.
हो हो,
मी खूप मागणी केली आणि मग महानगरपालिका त्यावेळेस मुरली मोहोळ महापौर होते आणि मुरली मोहोळ होते, बापट साहेब होते आणि अजितदादा त्यावेळेस पालकमंत्री होते.
महापौर अजितदादा पालकमंत्री,
आणि करोनाच्या त्या काळामध्ये महानगरपालिकेकडे हा ठराव मंजूर करून घेतला आणि त्यांच्या जेबीला एक्स्ट्रा जे पैसे जे केंद्र देणार नव्हतं ते पैसे राज्य सरकार आणि महानगरपालिका बेअर करेल असं त्याच्यात ठरलं.
अशा
मग तो प्रस्ताव राज्य सरकारकडे गेला.
राज्य सरकारने पण त्यांच्या वाट्याचा जो काय निधी आहे तो प्रस्तावित केला, तो केंद्राकडे गेला. केंद्रामध्ये हरदीप पुरी आमचे मंत्री होते आणि तो कमिटीला जेव्हा आला तेव्हा त्याच्यामध्ये काही जी रक्कम होती त्याच्यावरनं बरंच हे झालं.
मंत्री
त्याच्यामध्ये आपले देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथ शिंदे ह्या दोघांनी खरं तर ह्याबाबत खूप मदत केली. मी कंटिन्यू जायचे त्या दोघांकडे, ते दोघांच्याही ऑफिसमधनं तिथे फोन जायचे. हरदीप पुरींनी दिल्लीला आमची दोन वेळा मिटिंग घेतली, त्यांचे सगळे अधिकारी, आणि तो त्या कमिटीला मंजूर पहिला केला. कमिटीला मंजूर केल्यानंतर तो आता कॅबिनेटमध्ये लगोलग घेतला. आणि देवेंद्रजींचे मी अजून याच्याबाबत एक आभार मानेल की ज्यावेळेस केंद्राने गतिशक्ती योजना डिक्लेअर केली तर गतिशक्ती योजनामध्ये जे पण प्रोजेक्ट लवकर करायचे ते घेण्यासाठी खूप त्यांनी प्रयत्न केले आणि हा प्रोजेक्ट गतिशक्तीमध्ये घेतल्यामुळं तो लवकर मार्गी लागला. नाहीतर देशभरातनं खूप सारे प्रोजेक्ट येत असतात आपला.
येस, बरोबर, अगदी खरं आहे. मी सुरुवातीपासून म्हणजे मी मूळचा बातमीदार असल्यामुळं या प्रोजेक्टचा मल्टी मॉडेल हब जसे स्वारगेटचा आता जे कार्यान्वित झालंय त्याच्या अगदी सुरुवातीपासून म्हणजे मेट्रोच्या डिझाईन मध्ये तुम्ही त्याचा जो आग्रह धरला होता तेव्हापासून मी त्याचा साक्षीदार आहे.
हा हा
त्यामुळे मला ते चांगलं माहिती आहे की त्यासाठी तुम्ही खूप आग्रही होता. आणि मला सांगायला आणखी आवडेल की हा जो आता भूमिपूजन झालेला मार्ग आहे स्वारगेट ते कात्रज, याच्यामध्ये सुद्धा तो आता भूमिपूजन झाला, लगेचच भूमी म्हणजे या उद्घाटनाबरोबर त्याचं भूमिपूजन झालं. त्याच्यामध्ये दोन व्यक्तींचा सर्वाधिक वाटा आहे, तो म्हणजे पहिला माधुरीताईंचा आणि दुसरा देवेंद्र फडणवीस यांचा. या दोन व्यक्तीमुळे या उद्घाटनाबरोबरच खरं तर भूमिपूजन होते.
हो
कदाचित निवडणुकीच्या पुढे ते गेलं असतं जर तुम्ही प्रयत्न केले नसते, फॉलोअप केलं नसतं तर.
केलं असतं, गेला शंभर टक्के. ते हो हो
हा म्हणजे मला जे जाणवलं माहिती आहे ते फक्त मी शेअर केलं. दुसरं महत्वाचं असं आहे की आता जो भूमिपूजन झाला हा मार्ग आहे ज्याच्याबद्दल आपण बोललो, त्याचं नेमकं त्याची स्टेशन्स आणि कात्रजचं स्टेशन आणि मधली स्टेशन किती असतील आणि कुठे असतील?
हा आता आपण चार स्टेशन प्रस्तावित केलेली आहे. त्याच्यामध्ये अजून मेट्रो मागणी करते की बालाजीनगरचं एक स्टेशन एक्स्ट्रा ऍड करावं म्हणून, पण तो सगळा प्रस्ताव जर करायचा झाला तर ते परत त्याच्यामध्ये निधी आणि ह्याची उपलब्धता बघून तो प्रस्ताव हे करू.
ओके, अच्छा,
पण आताही आपण जेव्हा आता स्टेशनचं काम केलंय तर त्यामुळे तो टनेल वगैरे आपण ऑलरेडी तिथे डिझाईन डिझाईन आणि ऑलरेडी टनेल करून पण ठेवलाय, कारण त्यावेळेस हो, कारण आपले जे स्टेशन आहे मेट्रोचं ते तीन लेअर खाली आहे.
डिझाईन आहे, डिझाईन आहे, सुरुवात झाली आहे त्याची. हो हो, खाली आहे, खाली म्हणजे स्वारगेटच्या बाजूला स्टेशन ऑलरेडी तो टनेलचं काम थोडंसं झालेलं आहे.
हो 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 टनेलचं काम आपण थोडंसं करून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये.
बरं तुम्ही सांगितलं, कारण नॉर्मली पुणेकरांना वरून जाताना नेमकं खरं खाली काय सुरू आहे किंवा खरंच काय माहिती नसतं.
हो
मी स्वतः बातमीदार असून सुद्धा मला खरंच नेमकं कामाची प्रगती किती आहे हे आतापर्यंत माहित नव्हतं, आपण सांगितल्यामुळे ते कळालं. दुसरा, पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भात आणखी एक दोन तीन महत्वाचे प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. एक म्हणजे हेरिटेजमध्ये मला वाटतं पर्वतीतले दोन ठिकाण आहेत, एक म्हणजे पर्वती आणि एक विठ्ठलवाडीचं मंदिर आहे. तर तुम्ही गेली पंधरा वर्ष किंवा गेल्या पाच वर्षात या मंदिरांच्या हेरिटेजसाठी काय नेमकं निधी आणि काय नेमकं काम काय झालं
मला नेहमी वाटायचं की आपल्याकडे एवढे चांगले हे आहेत आणि ते आपण जपले पाहिजेत. तर खरं तर पर्वतीला पहिल्यांदा जेव्हा सगळा अतिक्रमणचा वेढा पडायला लागला, तर पर्वती देवस्थानाच्या तिथून ती भिंत पहिली मी सीमा भिंत घातली की आता पुढचं अतिक्रमण होऊ नये म्हणून.
याच्या पलीकडे?
त्याच्यानंतर पायऱ्या ज्या तुम्ही जेव्हा बघितलं, खूप लोक जातात पर्वती सकाळी चढायला, आणि मी त्या पहिल्या पायऱ्या दुरुस्त केल्या, त्याला कडेला रेलिंग लावले. खूप वृद्ध लोकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी माझा सत्कार केला त्याच्यासाठी.
हो, वा,
आणि मग आता वरती आपण पर्वतीमध्ये कार्तिकेय मंदिरला जायचा पाथ, आपण वॉकिंग ट्रॅक केलाय पूर्ण पर्वतीला.
हम्म, बरं,
त्याच्यानंतर वॉच टॉवर केलाय, तिथून पुणे खूप सुंदर दिसतं.
छान दिसत. बर,
बाजीराव पेशव्यांचा पुतळा पुतळा आहे.
पुतळा
आणि आता म्युरल्स आपण बसवतोय तिथे, नऊ म्युरल्स आहेत आणि ती सगळी पेशव्यांच्या ह्याची कारकीर्द आणि ती सगळं आपण त्याच्यामध्ये घेतोय.
तिथं बसव. बर,
आत्ता पुढच्या ह्याच्यामध्ये आत्ता पैसे आले तर आपण पेशव्यांचं जे म्युझियम आत्ता आहे ते थोडंसं रिस्ट्रक्चर करतोय. त्याच्यानंतर आता आपण तिथे एक मोठं असं लोकांना आले तर बसण्यासाठी किंवा काही जर कार्यक्रम करायचे असेल तर अशी प्लेस केली आहे.
ओके,
एक सुंदर अजून एक तिथे एक जुना कॅफे जिथे इंग्रज आणि पेशव्यांनी चहा घेतला होता एकत्र, तर आपण ते करतोय आता की ते दोघं तिथे आहेत त्यांचा त्याच जागेवर आणि ते चहा घेत आहे आणि तो कॅफे आपण रिस्ट्रक्चर करतोय.
बर बर बर, त्याच जागेवर. Okay, good.
तिथे आता एक मोठं अडीचशे वर्षापूर्वीचं चाफ्याचं झाड आहे.
बरं,
तर जसं आपण गेलो पर्वतीवर तर इतिहास सांगेल, चाफा इतिहास सांगेल, हो तो सांगेल असं तिथे ते आता आपण स्क्रीन बिन हे करून, म्हणजे आता ती पुढच्या ह्याच्यातली ती कामं चालू आहेत.
हो, इथे अडीचशे वर्षाचा इतिहास तो सांगेल.
आता ही बाकी म्युरल सकट सगळी कामं ऑलरेडी झालेली आहेत.
ओके, म्हणजे आपण ते चाफा बोलेना चाफा चालेना असं जे गाणं आहे, तर तो अडीचशे वर्षाचा चाफा खरंच बोलणार आहे, अडीचशे वर्षाचा इतिहास सांगणार आहे.
<laughs> हो. हम्म हम्म.
त्या पद्धतीने तुम्ही ते डेव्हलप करताय.
ते कर
दुसरं विठ्ठलवाडीचं मंदिर सुद्धा खूप महत्वाचं आहे, ज्याला आपण प्रति पंढरपूर म्हणतो.
प्रति पंढरपूर म्हणतो आपण विठ्ठलवाडीला. आणि जवळजवळ एकादशी जेव्हा असते, आषाढी एकादशीच्या वेळेस लाख दीड लाख लोक तिथे भेट देतात.
हो, खूप लोक आहेत.
जर तुम्ही बघितलं तर मंदिराच्या मागचा, म्हणजे मंदिर खूप चांगलं ट्रस्टींनी ठेवलंय, जुनं तसंच ठेवलंय.
हो हो
तो जो मागचा सगळा भाग आहे तो आपण घाट आत्ता थोडा बांधतोय, सुशोभीकरण करतोय.
हो हो, नदीच्या बाजूचा भाग.
त्याला लागून पण एक स्मशानभूमी आहे आत्ता, ती काही डेव्हलप नाही.
हो,
म्हणजे सगळ्या त्या वडगावपासूनच्या लोकांना ओंकारेश्वरला जायला लागतं, खूप कमी लोक तिथे विधी करतात.
बरोबर बरोबर.
तर एक अहिल्याबाई होळकरांचं नेहमी असायचं की घाटाबरोबर एक स्मशानभूमी पण चांगली असावी लोकांसाठी, ती पण आता आपण नवीन सगळी बांधतोय तिथे.
हो, स्मशानभूमी बाजू
तर हे दोन्ही आपल्याकडचे असणारे आपण हे जतन करतो.
हेरिटेज असतं.
दुसरं म्हणजे मी मगाशी सांगितलं तसं मी गेली पंधरा वर्ष त्याच्या आधीपासून पत्रकारितेत आहे. तुम्ही जे पु ल देशपांडे उद्यान जे डेव्हलप केलं ते मी अगदी सुरुवातीच्या टप्प्यापासून पाहिलेलं आहे. तर मला वाटतं पुण्यात इतकं सुंदर उद्यान दुसरं नसावं आणि एवढं विस्तारित क्षेत्र आहे आणि खूप छान आहे.
हो.
म्हणजे तुम्ही त्याच्या सोशल मीडियावरती लोक पुण्यातलं असं एकमेव उद्यान असेल की ज्याच्या रील्स आहेत, शॉर्ट्स आहेत, हे असं उद्यान तुम्हाला भारतात बघायला मिळेल का असा उल्लेख असणारे रील्स मी पाहिलेले आहेत. तर ते खरं तर तुम्ही सगळं डेव्हलप केलंय, तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगता येईल?
ही जी म्हणजे माझे मिस्टर जेव्हा स्टँडिंगचे चेअरमन होते सतीश मिसाळ, तर ही जी सगळी जी पंचेचाळीस एकरची जागा होती ती त्यावेळेस ॲक्वायर केली होती गार्डनसाठी.
हो
आणि ती त्या त्यांच्या काळामध्ये ते तिथे पहिलं जेव्हा जापनीज गार्डन झालं, ज्यावेळेस मी निवडून आले त्यावेळेस मी ते पुलं उद्यान म्हणून त्याचं नामकरण केलं.
हो हो हो
मग त्याची सेकंड फेज झाली आणि आता थर्ड फेजचं जे आपल्याकडे पंधरा एक एकर जवळजवळ राहिलं होतं त्याच्यामध्ये आपण हे कलाग्राम करतोय.
हो तर संपूर्ण पंचेचाळीस एकर आता आपल्या ताब्यात महापालिकेच्या उद्यानासाठी आहे.
पंचेचाळीस एकर टोटल टोटल हो, म्हणजे ते जापनीज गार्डन पण खूप सुंदर आहे तुम्ही जर बघितलं तर.
हो सुंदर, त्याच्यामुळेच तर त्याच्या रील्स बनतात ऍक्च्युली.
हो. आणि आता पण जर तुम्ही कलाग्राम बघितलं तर आपण तिथे कलाग्राम म्हणजे कलाकार येतील, पॉटरीवाले येतील, पेंटिंग करणारे येतील, वारली पेंटिंग्स करणारे येतील, स्कल्पचर बनवणारे येतील, खूप सारे कलाकार पुण्यामध्ये आहेत.
अरे खरं,
त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळेल, त्यांनी तिथं यावं, त्यांची कला लाईव्ह लोकांना दाखवावी, त्यांची विक्री करावी तिथे. अशी कॉन्सेप्ट आहे. आपलं पुण्याचं खाद्य मिळेल, खाद्य संस्कृतीचं फूड हब आहे.
ओके, हो
आपण एक अँफिथिएटर केलंय तिथे की जिथे नृत्य संगीत आपल्याकडचे जे कलाकार आहेत त्यांना तो तिथे प्लॅटफॉर्म मिळावा.
इथं बरं,
खूप म्हणजे तुम्ही बघितलं तर प्रचंड मोठं पार्किंग आहे, त्याला आपली मोठी स्क्रीन लावायचं आपल्या ह्याच्यात आहे की आतमध्ये पुलामध्ये जे जे चाललेलं आहे ते त्या स्क्रीनवर दिसेल.
हो, ते तिथे एका स्क्रीनवरती दिसेल.
असं खूप सुंदर प्रोजेक्ट आपण केलाय आणि लोकांना त्याचं इतकं अट्रॅक्शन आहे की परवा माहित नाही सकाळी सकाळी जेव्हा स्केचर ग्रुप असतो तर ते दीडशे स्केचर्सचा ग्रुप तिथं येऊन गेला आणि त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर हे टाकलं की पुण्यात असा प्रोजेक्टच कधी नव्हता तो झाला
हो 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 म्हणून मी उल्लेख केला ना की खरोखरच एका ठिकाणी पंचेचाळीस एकरातलं इतकं उत्तम उद्यान, आणि मी त्या रोडला राहत असताना राहत असल्यामुळे मी जाता येता ते नेहमी तिथली गर्दी आणि ते बघत असतो. आणि पुण्यात इतरत्र खरंच असं उद्यानच नाहीये, त्यामुळे त्याचं खूप वेगळेपण आहे, खूप मोठं काम आहे करत ते.
नाहीये.
आपल्याकडे काय होतं की महापालिकेची जागा आहे म्हटलं की लगेच ते अतिक्रमण, झोपडपट्ट्या आणि अनेक गोष्टी होतात, पण प्रॉपर नियोजन करून जी बाग आहे ना ती मला वाटतं पुण्यात नाही देशात अशा पद्धतीची चांगली डेव्हलप झालेली बाग नसावी.
हो हो.
दुसरं, आता मतदारसंघात जसं आपण ह्या इन्फ्रास्ट्रक्चर आणि सोयी सुविधांच्या संदर्भात आपण बोलतोय, पण काही समस्या पण आहेत. तर मार्केट यार्डातल्या काही व्यापाऱ्यांच्या काही समस्या आहेत, त्यांच्या मला वाटतं त्यांचं जे महामंडळ झालं त्याच्यासाठी पण आपण काही प्रयत्न केले, तर त्याच्याबद्दल काही सांगता येईल?
काय आहे की माझ्याकडे मार्केट यार्ड म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिथे फळ मार्केट असेल, भाजी मार्केट असेल, कांदा बटाटा मार्केट वेगळे, फुल मार्केट वेगळे आणि भुसार मार्केट आहे खूप मोठ्या प्रमाणात, जवळजवळ साडेसहाशे भुसारचे होलसेल दुकान आहेत आणि तो सगळा व्यापारी वर्ग माझ्याकडे इतके वर्ष आहे.
हो. बरोबर. दुकान आहे.
त्यामुळं त्यांच्या प्रत्येक प्रश्नासाठी हे आपल्याला उभं राहायलाच म्हणजे राहायलाच लागणार आहे, कारण त्यांचे प्रश्न खूप जेन्युअन असतात.
बरोबर.
जसं आता उदाहरण देईल तुम्हाला की तिथे मार्केट कमिटी जेव्हा आली, आता नवीन जेव्हा प्रशासक होता इतके वर्ष, मार्केट कमिटी आल्यानंतर त्यांनी फिश मार्केट करण्याचं तिथे हे केलं.
हो हो.
आता मध्यवर्ती जागेत जर तुम्ही फिश मार्केट केलं तर ते अख्ख्या परिसरामध्ये त्याची दुर्गंधी पसरणार, कडेला जो नाला वाहतोय त्याच्यामध्ये तो कचरा पडणार.
त्रास होतो. बरोबर. हो.
खूप सारे लोकांनी त्याला विरोध केला आणि इतका विरोध की इतके लोक त्याबाबत सेन्सिटिव्ह होते की अर्ध्या रात्रीमध्ये मेसेज दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन ते साडेतीन हजार लोक रस्त्यावर होते आणि ते फिश मार्केट आपण रद्द करून आणलं.
बर. रद्द केलं.
वरती कोंढव्याला पण व्यापारी त्यावेळेस खाटीकखाना काढत होते, तो आपण त्यावेळेस रद्द केला.
हो. हो.
त्यामुळे हा व्यापारी वर्ग तिथे येऊन त्यांनी व्यापार केल्याशिवाय तर पुण्याची इकॉनॉमी वाढणार नाहीये.
हो. हो.
त्यामुळे माझी नेहमीच त्या व्यापाऱ्यांना साथ राहील.
येस. आणखी एक वेगळं पण ताई, तुम्ही जसं आपण पु ल देशपांडे उद्यानाचं बोललो तसं अग्निशमन केंद्र जे आपण बनवलंय मला वाटतं मारा गंगाधाम चौकात, तर त्या पद्धतीचं अग्निशमन केंद्र किंवा फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांची राहायची व्यवस्था अशी पण पुण्यात इतरत्र कुठं नसेल, इतके छान पद्धतीने केले.
मला नाही वाटत की म्हणजे अग्निशामक केंद्राच्या मागे जवळजवळ आम्ही बेचाळीस फ्लॅट काढलेत, कर्मचारी तिथेच राहावेत अशी ती कॉन्सेप्ट आहे. कारण आपण फोन केल्यानंतर गाडी पाचव्या मिनिटाला तिथे पोचली पाहिजे आणि पुणे शहरात मला नाही वाटत दुसरीकडे असं कुठलं हे झालेलं आहे.
हो हो बरोबर. हा बरोबर. त्यांना सर्व्हिसच्या दृष्टीनं ते कुठं आग लागली तुम्ही म्हटलं तसं पटकन जाण्यासाठीच आयडियली कर्मचारी तिथंच राहायला पाहिजे, त्या दृष्टीने ते खूप छान डेव्हलप झाले.
हो हो हो, तिथेच राहत असेल.
कारण मी त्याचा विशेष उल्लेख का केला की पुण्यात असं मी कुठं पाहिलेलं नाही, पुण्यात नव्हे तर इतर कुठल्या शहरात सुद्धा असं असेल असं माझ्या तर निदर्शनास खरं तर आलेलं नाही, नक्की नाहीये.
हो, म्हणजे ते मला माहित नाही, पण पुण्यात तर नाही आणि आपण हा विचार करूनच तिथे ते फ्लॅट बांधले.
येस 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 येस. तर ऍक्च्युली हे झालं सगळं मतदारसंघाचा विकास, समस्या आणि एकूण डेव्हलपमेंटच्या संदर्भात. तुम्ही पुण्याच्या भारतीय जनता पक्षाच्या शहराध्यक्ष पण होता काही काळ, तर शहराध्यक्ष म्हणून जो काही तुमचा अनुभव आहे त्या आधारे पक्ष संघटना, आता निवडणूक विधानसभा आहे, त्यानंतर महापालिका आहेत, तर संघटना म्हणून काय पद्धतीनं पुढे जायला हवी, शहराध्यक्ष म्हणून अनुभव, तुम्ही काय मार्गदर्शन कराल नेमकं?
ज्यावेळेस मी पुणे शहराची शहराध्यक्ष झाले त्या विधानसभेच्या इलेक्शन होत्या, त्याच्या आधी मला एक तीन महिने हे शहराध्यक्षाचं पद मिळालं आणि त्यामुळं मला पूर्ण सगळ्या मतदारसंघामध्ये संघटना बांधणं हे काम प्रामुख्याने करायला लागलं.
हो हो. बरं.
आणि मला असं वाटतं की ते आपलं मूळ आहे. भारतीय जनता पार्टीचं मूळ हे संघटना बांधणं आहे आणि संघटना बांधणं आहे म्हणजे सगळ्यांना एकत्रित घेऊन चालणं आहे.
बरोबर बरोबर
की उद्या मी अध्यक्ष झाले म्हणून माझ्या मला जे आवडतात ते चार लोक मी जवळ करणं असं नाही, तर त्या त्या भागामध्ये कुठला माणूस उपयोगाचा आहे त्याला पक्षाशी बांधून घेणं.
तेच होईल.
कारण मी ज्या वेळेस निवडून आले त्यावेळेस माझ्याकडे तीन नगरसेवक होते, त्याचे तेवीस का झाले तर मी संघटना मजबूत केली आणि माझ्याकडे जे निवडून आले मुलं ती संघटनेतनं कार्यकर्ता हा नगरसेवक झालेला आहे.
हो बरोबर बरोबर बरोबर.
त्याला त्याला आपण काम करायला शिकवतो की नाही तू नुसतं म्हणू नको मला तिकीट पाहिजे, तू त्याच्यासाठी एक दीड वर्ष कष्ट कर, दीड वर्ष लोकांपर्यंत जा, तुझं नाव लोकांच्यातनं आलं पाहिजे की असं ह्या पद्धतीने संघटन बांधण्याचं काम मी त्या काळामध्ये केलं.
काय केलंस? बरोबर बरोबर.
आणि मग इलेक्शन होत्या, माझी इलेक्शन असली तरी आम्ही रोज जवळजवळ बापट साहेब होते, आम्ही सगळ्या विधानसभेच्या मीटिंग्स आणि ह्या सगळ्या त्याच्याबरोबर करायचो.
हो हो येस
खूप आवडलं मला पण ते काम करायला.
येस येस. तुम्ही तुम्ही आता जो उल्लेख केला तो तीनचा तेवीस, तर मला वाटतं हेही पुन्हा खरं उल्लेखनीय आहे की पुणे शहरातला तुमचा एकमेव असा विधानसभेचा मतदारसंघ होता की सतराच्या महापालिका निवडणुकीमध्ये सर्वाधिक नगरसेवक हे पर्वतीमधून निवडून निवडून आलेले होते सर्वाधिक शहरामध्ये.
पर्वतीनं दिले. हो हो.
तर त्यानंतर आता महापालिकेची निवडणूकच झालेली नाहीये, पण या पुढच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पर्वतीमधनच सर्वाधिक नगरसेवक निवडून जातील यासाठी आपण ताईंना शुभेच्छा देऊया. आधी बोलताना मी मगाशीच खरं एक उल्लेख केला होता की तुम्ही पर्वतीच्या जरी आमदार असलात तरी शहरासाठी म्हणून तुम्ही वेगळ्या पद्धतीचं काम तुमच्याकडनं झालेलं आहे. आता जो गेल्या तीनच दिवसापूर्वी जो अभिजात मराठीचा जो निर्णय झाला, केंद्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला, तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये पण तुमचं कॉन्ट्रीब्युशन पुणे शहरातनं मोठं होतं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म हम्म. ऍक्च्युली त्यावेळेस दोन हजार तेराला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्याचा पहिला विधानसभेमध्ये हे प्रस्ताव मी दिला की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे.
ओके,
आणि मग खरं तर त्यावेळेस बऱ्याच लोकांकडे हा अवेअरनेस पण नव्हता. त्याच्यानंतर जी कमिटी हे केली, रंगनाथ पठारे अध्यक्ष होते त्या कमिटीचे, आणि त्या कमिटीमध्ये त्यांनी खूप सारे पुरावे हे काढले की मराठी भाषा दोन हजार वर्षापूर्वीची कशी आहे.
हो, कमिटीची
हरी नरके त्याचे सदस्य होते. आता ते काही भाजप विचाराचे नव्हते पण तरी सुद्धा विरोधकच होते, पण तरी सुद्धा त्यांच्याकडे जाऊन आम्ही त्यांच्याबरोबर आमचे त्यावेळेस सांस्कृतिक मंत्री श्रीपाद नाईक होते, आम्ही तो राज्याकडनं पृथ्वीराज चव्हाणांनी तो केंद्राकडे जेव्हा पाठवला, मग हरी नरकेंना घेऊन मी श्रीपाद नाईकांना पण त्यावेळेस भेटले.
तर खरं तर विरोधक होते विचाराचे, <laughs> मराठी भाषेविषयी त्यांचं खूपच
आणि हा प्रस्ताव पाठवायच्या आधी जेव्हा साहित्य संमेलन झालं त्यावेळेस आम्ही त्याच्यामध्ये एक मोठी प्रदर्शनी लावली, ज्यामध्ये की ह्याला शिलालेख, म्हणजे मी खटावकरांचा उल्लेख की शिलालेख किती जुने सापडले आपल्याला, ते जे त्यांचं जे काय एक चरित्र लिहिलेलं होतं त्याच्यामध्ये हा मराठीचा उल्लेख होता दोन हजार वर्ष, असे खूप सारे रंगनाथ पठारेंच्या कमिटीने जे काढलेले पुरावे होते ते आपण एक्झिबिट केले.
ओके. हम्म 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 ओके. हो हो
तिथे आपण रोलर लावले होते, लोकांच्या सह्या घेतल्या आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल जवळजवळ एक ते दीड लाख लोकांनी त्या रोलरवर सह्या केल्या.
बापरे. त्या ह्याच्या आधी ह्याच्यामध्ये साहित्य संमेलनामध्ये.
इतके लोक त्या विषयामध्ये साहित्य संमेलनामध्ये. आणि त्यावेळेस माझा बाईट आहे, माझी सगळी ही पत्र पण आहेत की मी वेळोवेळी दिलेली.
हो. वा,
विनोद तावडे ज्यावेळेस सांस्कृतिक मंत्री होते त्यांना पण आपण ह्याच्या संबंधात खूप भेटी घेतल्या आणि हा विषय झाला, मला खूप बरं वाटलं.
खूप छान ताई. खरंच तुम्ही तुमचंही अभिनंदन. प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटावा अशी खरं तर ती मोठी गोष्ट घडलेली आहे. केंद्र सरकारनं त्यांना मान्यता दिली आणि त्याच्यात तुमचा वाटा मोठा आहे. तुम्हीच विधानसभेमध्ये सर्वात आधी तो विषय उपस्थित केला असता तुम्ही सांगितलं. शेवटचा फक्त एक प्रश्न मी विचारेन. राज्य सरकार गेल्या अडीच वर्ष तुमचं सरकार आहे राज्यात, तर गेल्या अडीच वर्षामधलं राज्य सरकारनं केलेलं काम तुम्हाला आवडलेलं आणि तुमच्या मतदारसंघात उपयोगी पडलेलं असं काही सांगता येईल?
म्हणजे दोन उल्लेख मी करेन. एकतर जे एस आर एची पॉलिसी जी राज्य सरकारने केली आणि देवेंद्रजी त्या खात्याचे जे मंत्री होते त्यावेळेस त्यांनी ही पॉलिसी केली, त्याच्यामध्ये घरांची एफ एस आय वाढवला एस आर एच्या ह्याच्यातला, ते खूप मोठा चांगला निर्णय होता.
हो
आत्ता जर तुम्ही बघितलं तर बाकी तर खूपच आहेत, म्हणजे माझी लाडकी बहीण वगैरे वगैरे, पण आता एक जैन अल्पसंख्याक आर्थिक महामंडळाची घोषणा केली, तो एक अतिशय चांगला निर्णय होता.
हो महामंडळ केलं. हो हो
त्याचा फॉलोअप पण मी खूप दिवस घेत होते.
येस,
आमच्या सरकारने आता म्हणजे प्रत्येक क्षेत्राला गरज असणारे निर्णय हे सरकारने आता घेतले.
घेतलेलं आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये ई एस I hospital एक मोठं आहे जे तुमच्या मतदारसंघात येतं, आणि मला आठवतं त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही खूप ते अधिक चांगल्या गतीनं म्हणजे कार्य कार्यान्वित व्हावं आणि अधिक चांगल्या गतीनं चालावं यासाठी पण तुम्ही मागच्या काळात काही प्रयत्न केले होते.
हा हो हो ते E S I C hospital आता आपण करतोय. याच्यात करोनाच्या काळात आपण पन्नास बेडचं उपलब्ध करून दिलं.
हो.
आता शंभर बेडचं हॉस्पिटल तिथे चालू आहे.
बर
आपल्याला पाचशे बेडची परमिशन मिळालेली आहे केंद्राची.
बर
साडेतीनशे कोटी केंद्रांनी दिले त्याच्यामध्ये.
बरं.
आणि आता जवळजवळ पाच मजले आपल्याला जे पुढचं चारशे बेडचं आहे त्याचे पाच मजल्याचं बांधकाम झालेलं आहे. पुढच्या एक ते दीड वर्षामध्ये आपण नागरिकांसाठी ते उपलब्ध करू.
वा, येस, अच्छा. ताई स्वतः पुणे महापालिकेत नगरसेविका होत्या, गेली तीन टर्म त्या आमदार आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे दोन वेळा तर त्यांची मंत्रिपदाची संधी सुद्धा गेलेली आहे. तर या पुढच्या काळामध्ये त्या चौथ्यांदा आमदार व्हाव्यात, पर्वती मतदारसंघाची त्यांच्याकडून चांगली सेवा व्हावी आणि त्यांना मंत्रिपद मिळावं, त्यांच्या सगळ्या कारकिर्दीला पुढच्या आपण मनापासून शुभेच्छा देऊन इथे थांबूया. धन्यवाद ताई.
धन्यवाद BAKHARLive, तुम्ही मला बोलवल्याबद्दल परत एकदा तुमचे धन्यवाद आणि तुमच्या सगळ्या स्टाफला आणि bakhar लाईव्हला माझ्या खूप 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 शुभेच्छा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.